आसामचं पोरग त्यांना सुद्धा ऍड्रेस बरोबर सांगत नाही.
हा.
त्यांना म्हणतंय कधी म्हणतंय की मी याचा आहे काम.
नाही ना, त्याला म्हणजे एवढं कळत नाही हो, एवढी व्यवहारात म्हणजे.
आता हे कपडे आहेत का? हे सुद्धा कपडे मीच घातलेले त्याला.
त्याला कळाल्यावर तेव्हा ते गटर.
कागद आहेत का? सर्व गोळा करतोय ना. ओ नको काय?
ए, राहू दे.
हो का? बघा फक्त. हो का?
चांगली गोष्ट आहे.
हम्म. नुसते कागद गोळा करते कागद रोड.
नाही ना, माहिती आहे, तिकडे आले कुठं माहिती आहे.
आता ह्यांनी ह्यांनी फोटो दाखवली की मला.
हो, पाचशेची नोट ठेवू खर्चायला त्या.
बरं बरं.
बघा फक्त काय आहे त्याचा.
ते पैसे दहा रुपये काढा बाजूला, दहा रुपये.
दहा वीस आहे तर.
दहा रुपये. आणि लय खळबळा ते भरला होता खिशात. पलीकडे दाखल अजून.
हा, फुल भरताय तिथे ना, कचरा एक ठेवत नाही रोडला.
अरे भरपूर भरले ते ना किशन. हा?
सापडा ना कुठे.
एवढा लोड म्हणजे स्टेट खाली येईल तर काय होईल?
पैसे खर्चायला येते आता ठेव.
बघा अजून काय आहे का. हा. एक जणाच्या खिशात तर त्याला साडेसहा हजार रुपये निघाले असं धरले.
व्हिडिओ आहेत बघा, आनंदी फाउंडेशन टाका युट्यूबला, आपलं चॅनेल ते चॅनेलवर आहेत बघा व्हिडिओ सर्व.
नाही काय
समोर येणार आहे संस्थेतून.
काही नाही.
सोड.
चालू झालं.
आता दुसरा ड्रेस घालत नाही.
आहेत का कपडे आहेत का? हा
हा.
कुठं काय नाही झालं.
हा जा, जा. हात ऊपर कर. बोल ना, बोल.
धरा का गाडी.
ये छोड इसको, सोड ना.
ए, धर की.
अहो काय नाही हो. हात वर घे, हात वर घे, काढ टी शर्ट काढ. हे ठेव पैसे तुझ्या कोण बी घेत नाही. काढ. अरे काढ रे शर्ट.
सगळं काढतोय. जाऊ, शर्ट काढ पहिलं.
बघा आता तुम्ही सर्व आंघोळ सुद्धा स्वतः करताय ना, सांगायची गरजच नाही काय.
म्हणजे माणसं असल्यामुळे नवीन ठिकाणी असतं तर बोल. कचरा तुमच्या गावात तर बराच कचरा गोळा केला तुम्ही.
रात्री जात होतो अँब्युलन्स मध्ये कालच मी.
हा,
कालच नाही तर काल लय वेळ होतो आम्ही, काहीतरी एक पाच सहा घंटे होतो आम्ही.
गोळा करले सगळं.
होतो कोण आहे तिथं?
नाही, मी पुन्हा काय केलं ह्याचा व्हिडिओ बघितला.
हे नंतर व्हिडिओ बघितले नंतर ह्याला माहिती झालं हो.
हम्म हम्म काढ.
तो पण कुठलं माहिती त्याला.
गणू दूर आहे का बघ कुठं ते घे पाठीमागले दूर हाय की हाय ते ते. बस झाली. काढ पॅन्ट काढ पॅन्ट. आता तुमच्या कुठला जवळ आहे का रस्ता?
जेवकुला
हे लय लांबून पडतो,
नाही नाही, हीच रूट तुम्हाला जायला.
दुसरा नाही का?
प्रॉपर कुठे आहे तुमची?
उमरगा
उमरगा
उमरग्यात.
हीच रूट.
तिकडून हायवेला वगैरे जायला रस्ता नाही का?
बस मार्ग आला बा.
हे घेऊन पण तुम्हाला जवळ येतो.
हा, बस बस मार्गे जावा तुम्हाला इकडून मला दुसरं रूट बोलला.
हा, हे अजून लोहारा जावंच लागतंय का?
हा, लवार जावं लागतं.
तीस वाजता.
नाही, मी काय म्हणलं आता माकडीहून पुढे जळकोट निघते गाडी,
ये तसं तिकडे जा मग इथून तुम्हाला आता कुठे जायचं?
मग तुम्ही काय करा तेवढं
कुठं जायचंय का उमरगा जायचं ना?
उमरगा जायचं आपणाला. हा,
उमरगा जायचं का त्याच मार्गे बस मार्गे जावा.
हेच रूट का?
मग तुम्हाला जर जळकोटला चल तिकडे चल
कुठं थांबा थांबा, ते असतं नाही ते. ए चिंदा चल
चला घे बाटली घे सोबत,
बाटली घे रे.
बोल.
बाटली घे. चला.
गाडीवर आहे ना मोठी गाडी पण आला असती. मी काय म्हणलं माहिती आहे, उगं त्या श्रेयसला बी परेशान कसं आहे माहिती आहे का?
नाही जाऊ दे, बरं झालं.
आणि ह्याची फोटो बघितला मी काय म्हणलो, ह्यानं मला बघितला कुठं जात नाही.
नाही येत येत म्हणजे काय प्रॉब्लेम.
नाहीतर कसं माहिती आहे, गाडीला बी टेन्शन नाही काय, अँब्युलन्स लगेच येतात आता त्याने.
ॲम्ब्युलन्स येते, ॲम्ब्युलन्स आहे
पण आता हे माणूस आहे आपलं माहिती आहे आपणाला, ह्यानं येतंय उगाच्या उगा गाडीला उगं निवांत खायचं आणि बसायचं.
पण तिथं बसायला नाही वाटतं, असं फिरायला भेटत नाही.
ह्यांना आंघोळ सुद्धा घाला, पोरं आहेत तीन पोरं कायमचे राहतात आश्रमवर. ह्यांना आंघोळ कपडे, ह्यांना बाथरूमला जायचं समजत नाही.
व्यसन पिसन ह्यांना का नाही?
ह्याला व्यसन आहे फक्त चिंदा गोळा करत फिरायचं. कागद किती जमा केलं तर बघितलो का नाही?
काल नेलं ते तंबाखू माल खाते, दारू पिते.
आपण काहीच देत नाही. तंबाखू दारू बिरू तसलं काय विषयच येत नाही. आपणच नाही आणि त्यांना कशाला द्यायचं आहे का नाही?
चला का.
चला बसा.
चिंदा
चंदा ही उद्या पुन्हा चंदाला ही पुन्हा म्हणा.
पुन्हा येत नाही त्यांना.
नाही त्याचं ते काय करा, पत्ता काढून पाठवून द्या आपल्याला.
किती बोलायचा प्रयत्न केला, त्यानं बोललाच नाही शेवटपर्यंत.
गावाकडे जायचं का तुझ्या? हा, कुठं आहे गाव तुझं?
सरळ मित्रांनो, हा आपला मनोरुग्ण एक पंधरा दिवस झाले मिसिंग झाला होता, कारण की आपण याला हुडकण्याचा भरपूर प्रयत्न केला तरी शेवटी
गाव कुठं आहे तुझं? नाही. चल चल तिकडे गाडीकडे
बस.
ते आता गाडी.
बघ, गाडीवर चल. बस पुढं बस. बस गाडीवर.